एकत्र झाली आज राजा पवार असतील या ठिकाणी आता मी असं म्हणे की या राज्यामध्ये तीन त्रिमूर्ती जे आहेत तीन मूर्ती म्हणजे आमचे शिंदे साहेब त्यांना मी कर्ण म्हणते कोणी केला पश्चिम भाऊ गेले किती कोटी पाहिजे शंभर घेऊन टाकले इकडे आठवले साहेबांना देऊन टाकला या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपस्थितीत करते असे आमचे शिंदेच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि वाटा आहे ते आमचे चाणक्य आहे देवेंद्रजी फडणवीस आहेत सरकार बनवला आणि त्या सरकारमध्ये भक्कम कुणाने दादा दबंग आमचे दादा।, दादा की दादागिरीचा आहे आणि त्याच्यामुळे आणि इंद्र भाऊ